हॅलो फ्रेंड्स, मी आहे नितेश आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत what is Jenkins and why Jenkins. सर्वात पहिले आपण गोष्ट करणार आहोत सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकलची किंवा SDLC पण म्हणतात. जसं की आपल्याला एक कोणतं पण सॉफ्टवेअर डेव्हलप करायचे आहे तर आपण ते सॉफ्टवेअर कसं डेव्हलप करणार, तर आपण त्या सॉफ्टवेअरच्या पहिले डिझाईन तयार करणार की आपल्याला कशा प्रकारचे अप्लिकेशन बनवायचे आणि तो अप्लिकेशन कशा प्रकारचं काम करणार आहे. ही रिक्वायरमेंट माहीत झाली की आपण आपल्या अप्लिकेशनचं डेव्हलपमेंट पार्ट स्टार्ट करणार किंवा कोडिंग लिहिण्याच्या कामाला सुरुवात करणार. जसंही कोडिंग कंप्लीट झाली तर आपलं डेव्हलपमेंटचा पार्ट कंप्लीट झाला. त्यानंतर आपण आपल्या अप्लिकेशनला टेस्ट करणार की हा जो अप्लिकेशन आहे हा प्रॉपरली वर्क करत आहे की नाही ते चेक करणार. सपोज आपण एक व्हॉट्सअप अप्लिकेशनला डिझाईन केला आणि त्यामधून एक मॅसेज सेंड केला आणि माहीत झालं की हा मॅसेज सेंड होत नाही आहे, तर या प्रकारची जे टेस्टिंग होते ते त्यामुळे आपल्याला माहीत होते की हा अप्लिकेशन प्रॉपर वर्क करत आहे की नाही. एवढं सर्व झालं की आपण त्या अप्लिकेशनला हँडओव्हर करतो क्लायंट साईडला. ज्याला पण आपल्याला अप्लिकेशन द्यायचा असतो तो झालं क्लायंट साईड. आता इथे प्रॉब्लेम असा येतो की क्लायंट म्हणतो की मला ही गोष्ट पाहिजे नव्हती, सॉफ्टवेअरमध्ये मला काही वेगळी गोष्ट पाहिजे होती. तर समजा की सर्व काम करायला 6 महिने लागले, त्यानंतर आपल्याला क्लायंट म्हणतो की मला ही गोष्ट पाहिजे नव्हती, तर अशा वेळेस काय होणार, पूर्णची पूर्ण 6 महिने जी मेहनत होती ती वाया गेली. त्यानंतर काय झालं की परत एकदा त्या अप्लिकेशनला प्लॅन करणार, त्याचं डेव्हलपमेंट करणार, डेव्हलपमेंट झाल्यानंतर पुन्हा टेस्टिंग करणार, टेस्टिंग झाल्यानंतर पुन्हा क्लायंटला हँडओव्हर करणार आणि आणखी माहीत झालं की पुन्हा हीच गोष्ट सेम आपल्यासोबत झाली, तर ह्या प्रकारचे प्रॉब्लेम आपल्याला SDLCमध्ये फेस करावं लागत होतं. तर ह्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही. तर devops चं थोडंसं पार्ट्स मी इथे घेत आहे. तर ही पद्धत होती devops च्या पहिलीची. तर काय होत होतं, तर ही जी मेथडॉलॉजी होती ती होती वॉटरफॉल मेथडॉलॉजी. तर यामध्ये काय होत होतं की स्टेप बाय स्टेप इथे एक काम पूर्ण झाल्यावर दुसऱ्या कामावर जात होतो. या मेथडला स्टेप बाय स्टेप मेथड पण म्हणतात. तर ही आहे डायग्राम वॉटरफॉल मेथडॉलॉजी. त्यानंतर याला ओव्हरकम करण्यासाठी अजाईल मेथडॉलॉजी आली. तर वॉटरफॉल मेथडचं अपडेट आहे अजाईल मेथडॉलॉजी.
वॉटरफॉल मेथडमध्ये एक काम पूर्ण झालं तेव्हा दुसऱ्या कामावर जात होतो. अजाईल मेथडमध्ये छोटे छोटे पार्ट्समध्ये काम करून त्या कामाला पूर्ण करत होतो आपण. एकाच वेळेस पूर्ण काम नाही करत होतो आपण, छोटे छोटे पार्ट्समध्ये कामाला पूर्ण करून देत होतो. याच्याने फायदा हा झाला की आपण कस्टमरच्या अकॉर्डिंग इम्प्रूव्हमेंट करून त्या गोष्टीला सेट करून देत होतो. तर झालं काय की आपण इथे लहान लहान पार्ट्समध्ये काम करून देत होतो, तर प्रॉपरली काम होऊन कस्टमरनी मदत काही इम्प्रूव्हमेंट करून मागितलं तर तो इथे पॉसिबल होत होतं. तर इथे काही प्रॉब्लेम आलं तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत होतं. छोटं छोटं पार्ट्समध्ये काम करत होतो, तर इथे पण प्रॉब्लेम होत होतं की इथे डिपेंडन्सी राहत होती. त्यामुळे झालं काय की नंतर अजाईल मेथडॉलॉजीचं सक्सेसर आलं तर तो आहे devops. Devops is a successor किंवा आपण म्हणणार इम्प्रूव्हमेंट ऑफ अजाईल मेथडॉलॉजी. तर लक्षात ठेवा की अजाईल मेथडॉलॉजीचं इम्प्रूव्हमेंट आहे devops, कारण अजाईल मेथडॉलॉजी काम करते फक्त डेव्हलपमेंट लेवलवर, पण devops जे आहे ते डेव्हलपमेंट प्लस ऑपरेशन ह्या दोन्ही लेवलवर काम करतो. दुसरी गोष्ट ही आहे की अजाईल मेथडॉलॉजीमध्ये एक गोष्ट राहिली होती. इथे काय होत होतं की जो डेव्हलपर होता तो वेगळा व्यक्ती होता आणि बिल्ड टीम ही वेगळी टीम होती, परंतु काम लहान लहान पार्ट्समध्ये होत होतं, परंतु एम्प्लॉई वेगळ्या टीमचे असल्याकारणाने, जी एम्प्लॉई होती ते वेगवेगळ्या टीमचे असल्याकारणाने इथे पण तसंच होत होतं की एकमेकावर डिपेंडन्सी राहत होती. आता डेवॉप्सनी त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह केला आहे. आता काम छोटं छोटं पार्ट्समध्येच होणार, परंतु एकच व्यक्ती त्या पूर्ण कामाला मॅनेज करणार. devops इंजिनियरच पूर्ण काम करणार, कोड, बिल्ड, टेस्ट, डिप्लॉय आणि मेंटेनन्स पण करणार. तर आता हाच व्यक्ती पूर्ण काम करत आहे, तर याची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर ते एकमेकावरची डिपेंडन्सी संपून जाणार. परंतु रिअल टाईममध्ये आपण एकाच टूलवर काम करणार, शेफ, अँसिबल किंवा jenkins, परंतु आपल्याला सर्वच गोष्टी माहिती असायला हवी. आपल्याला पूर्ण पिक्चर माहिती राहणार, तर कुठे एरर येत आहे तर काय करावं लागेल हे आपल्याला माहीत राहणार devops इंजिनियर आहोत. devops म्हणजे डेव्हलपमेंट प्लस ऑपरेशन.
ऑपरेशन या दोन्ही टर्म मिळून devops बनला आहे. डेव म्हणजे डेव्हलपमेंट, ऑप्स म्हणजे ऑपरेशन. डेव्हलपमेंटमध्ये प्लॅन, कोड, बिल्ड, टेस्ट आणि ऑपरेशन म्हणजे डिप्लॉय, ऑपरेट, मॉनिटर ह्या टर्म येणार. ह्या सर्व टर्म मिळून devops लोगो बनला आहे. तर devops काय आहे हा प्रश्न आला असेल तर याच्या सोप्या भाषेत म्हटलं तर ही एक टेक्निक किंवा टेक्नॉलॉजी नाही आहे, तर ही एक पद्धत आहे कामाला करण्याची. आता devops कशा प्रकारे काम होणार, तर सर्वात पहिले आपण प्लॅन करणार. हे बघू शकता, प्लॅन करणार की कशा प्रकारे करणार, याची कोडिंग करणार, बिल्ड करणार, एक्झिक्यूट करणार, याची टेस्टिंग करणार, याच्यानंतर त्याला डिप्लॉय करणार, त्यानंतर ऑपरेट करणार, प्रॉपरली वर्क करतो काय ते बघणार आणि मग मॉनिटर करणार. ही एक प्रॉपर प्रोसेस आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकलची. हा झाला devops डेव्हलपमेंट पार्ट. मला त्याला इंटिग्रेट करून दिलं म्हणजे त्याला जोडून दिलं, त्याला म्हणतात इंटिग्रेशन. इथे जोडून दिला ऑपरेशनला. हा जो काम होत आहे हा कंटिन्युअस, तर त्याला म्हणणार कंटिन्युअस डिप्लॉयमेंट. आणि हा जो काम आहे कंटिन्युअस टेस्टिंग, हा पूर्ण काम कंटिन्युअस होत आहे. कंटिन्युअस म्हणजे काही झालं तर त्याला सांगणार, करेक्ट करणार, अपडेट करणार, त्याच्यानुसार काम करणार. याचप्रमाणे इथे कंटिन्युअस डिप्लॉयमेंट आणि हा जो कंटिन्युअस मॉनिटरिंग आणि याच्या सर्व कामाला मिळून जो बनला आहे तो आहे devops लोगो आपण बघू शकता. हा आहे devops लोगो. आता तुम्हाला फायनली समजलं असेल की पहिले प्लॅन, कोड, बिल्ड, टेस्ट करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला इंटिग्रेट करायचे आहे. इथे रिलीजच्या मिनिंग इंटिग्रेट करायचे आहे. हा release, plan, code, build, test, release म्हणजे इंटिग्रेट करायचे आहे. रिलीज म्हणजे ऑपरेशनचा पार्ट. बघा, हा या पद्धतीने हा लोगो चालला आहे. प्लॅन, कोड, बिल्ड, टेस्ट आणि रिलीज इंटिग्रेट झाला हा ऑपरेशनचा पार्ट, डिप्लॉय, ऑपरेट, मॉनिटर. या पद्धतीने हा लोगो बनला आहे. बघा यार, रिलीज म्हणजे ऑपरेशनच्या पार्टला देणं, त्याच्यासाठी या गोष्टीला रिलीज करणं, रेडी करून त्याला देणं, तर इथे इंटिग्रेट करायचे आहे. त्यानंतर डिप्लॉय, ऑपरेट आणि मॉनिटर करायचे आहे. डिप्लॉय, ऑपरेट अँड मॉनिटर. हे बघा, हा ज्याला डेव्हलपमेंट, प्लॅन, कोड, ऑपरेशन इथपर्यंत इंटिग्रेट करून दिलं, त्याला रेडी करून दिलं, ते डिप्लॉय, ऑपरेट आणि मॉनिटर हे असेल.
तर इथे इंटिग्रेट करायचे, त्यानंतर डिप्लॉय, ऑपरेट, मॉनिटर करायचे आहे. तर I hope आता तुम्हाला devops इमेज समजली असेल. तर ह्या गोष्टी वेगवेगळ्या होत्या, तर जेव्हा ह्या गोष्टीला जोडलं तर या प्रकारे एटचं साईन बनलं. हे बघा, एटचं साईन अशा पद्धतीने, मराठीमध्ये ड साईन. तर खूप लोक ह्या devops च्या लोगोला समजू शकत नाही, पण माहीत आहे की हा devops चा लोगो आहे, पण काय टर्मचं काय मिनिंग आहे हे समजू शकत नाही. तर तुम्हाला समजलं असेल आता, तर devops लोगोमध्ये काय काय गोष्टी असतात ह्या गोष्टी समजलं असेल. आता बघू जेनकिन्सबद्दल. तर आता बघू जेनकिन्सबद्दल की जेनकिन्समध्ये टेस्टिंग सर्व्हर आणि प्रोडक्शन सर्व्हरमध्ये जाण्याचे दोन वेगवेगळे मेथड्स आहेत. पहिली मेथड मॅन्युअली आणि सेकंड आहे ॲटोमॅटिकली. आता मॅन्युअलमध्ये काय होणार की टेस्टिंग सर्व्हरमध्ये गेलं, त्याच्यानंतर होऊ शकतो की एक मॅनेजरच्या अप्रुव्हल लागेल की टेस्टिंग सर्व प्रकारे ठीक आहे. आता हा जो बिल्ड आहे त्याला प्रोडक्शन सर्व्हरमध्ये अपलोड करून द्या. जेव्हा मॅनेजर याला अप्रूव्ह करेल तेव्हा प्रोडक्शन सर्व्हरमध्ये जाणार किंवा टेस्टिंग वगैरे सर्व ॲटोमॅट होऊन प्रोडक्शन सर्व्हरमध्ये चालला गेला पाहिजे. आणि टेस्टिंग झाली आणि सर्व प्रकारचे टेस्ट पास झाले तर हा प्रोडक्शन सर्व्हरवर कोड आपोआप डिप्लॉय करून जाणार. जी devops इमेज ही जे सांगितली आहे यामार्फत सर्वचे सर्व काम ऑटोमॅटिक करणार. इथे एक गोष्ट क्लिअर करून देतो की jenkins हे सर्व काम एकटं नाही करू शकत. आता जेनकिन्सच्या आतमध्ये होतो काय की खूप प्रकारचे प्लगइन्स राहतात आणि आपण ते सर्व प्लगइन्स यूज करणार जेनकिन्ससोबत या सर्व गोष्टीला इंटिग्रेट करण्यासाठी. आता हे कसं करायचे हे आपण आपल्या जेनकिन्सच्या प्लेलिस्टमध्ये बघणार आहोत. ही सर्व पाईपलाईन आणि माहिती सांगितली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये जेनकिन्सचं इन्स्टॉलेशन बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.